चावडी बैठक घेण्यासाठी गेलो होतो आणि त्या ठिकाणी एवढी पब्लिक येईल असं कधी वाटलंच नव्हतं. चला तर मग सांगतो हे गाव कोणतं आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉग मध्ये आणि माझं नाव आहे यदुरा. मी आणि भैया आता निघालो होतो लहानच्या दिशेने, कारण आपली चावडी बैठक वगैरे त्या ठिकाणी आयोजित केली होती, त्यामुळे आता आम्ही लहानच्या दिशेने निघालो होतो. आणि लहानच्या कमानीमधून लहानमध्ये एंट्री वगैरे मारून घेतली आणि आपल्याला मारुती मंदिरापाशी जायचं होतं. आणि मारुती मंदिरापाशी गेल्यानंतर त्या ठिकाणी सर्व काही पाहुणे मंडळी वगैरे सगळे काही त्या ठिकाणी आले होते. आणि जे काय आपली बैठक होती तर ती बैठक आपण ग्रामपंचायतच्या ठिकाणी घेतली होती, कारण बाहेर पाऊस पडला असल्यामुळे ओले वगैरे झालं होतं, त्यामुळे ग्रामपंचायतच्या ठिकाणी मस्त अशी बैठक वगैरे झाली संपन्न. आणि थोडीफार घोषणा वगैरे देऊन आता आम्ही पुढच्या दिशेने निघालो होतो, म्हणजेच आता आपल्याला जायचं होतं चाभऱ्याला. आणि तिथे काय काय झालं ते तर तुम्ही पुढे पाहणारच आहोत, पण त्या अगोदर जर आपल्या आयडीला अजूनही फॉलो केलं नसेल तर फॉलो वगैरे करून घ्या. आणि तुम्हाला बोलत बोलत आम्ही चाभऱ्यामध्ये पण एंट्री मारून घेतली होती आणि इथले जे काय पाहुणे मंडळी आहे तर ते आपलीच वाट पाहत होते आणि त्यांच्यासोबत मग आता आम्ही डायरेक्ट आलो होतो बैठकीच्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी बघितल्यानंतर पूर्ण गावच आलं का काय असं वाटत होतं, कारण जेवढी कुठेच पब्लिक नव्हती तेवढी या गावामध्ये त्या ठिकाणी पब्लिक पाहायला मिळाली. आणि त्यांनी तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे सगळ्यांसाठी एकदम खतरनाक असे खिचडीचं वगैरे आयोजन केलं होतं आणि ती खिचडी खाऊन खूपच भारी वाटली भावांनो. आणि बैठक वगैरे कंप्लीट करून झाल्यानंतर आता सगळ्यांची भेट वगैरे घेतली आणि आता आम्ही डायरेक्ट निघालो होतो घराकडे जाण्यासाठी. तर भावांनो, चाभऱ्यामधून कोण कोण आपला व्हिडिओ पाहते ते नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चला धन्यवाद.